छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेली औद्योगिक नगरी म्हणजेच वाळूज एम I D C या परिसरामध्ये जर पाहिलं तर गेल्या तीन दिवसापूर्वीच अ, खुनाची घटना घडलेली होती. अ, गोळ्या अ, डोक्यामध्ये गोळ्या झाडून तिची हत्या करण्यात आलेली होती. त्याचा उलगडा उलगडा होत नाही. तर छत्रपती संभाजीनगर शहरातील असलेली औद्योगिक नगरी जी आहे, काल एका हॉटेलमध्ये अ, पाच जणांमध्ये वाद झाला होता. या वादाचं रूपांतर मारामारी झालं आणि त्यानंतर जर पाहिलं लाटाकाट्या हाणत त्यामध्ये एक जणाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. अ, संभाजी पोलीस ठाणे जे आहे ते एम I D C या ठिकाणावरून त्यांनी जर पाहिलं तर अ, तर तपास करत दोन जणांना ताब्यात सुद्धा घेण्यात आले, मात्र एक जण फरार आहे. सर्वात महत्त्वाची हीच गोष्ट आहे की फक्त एका हप्त्यामध्ये जर दोन दोन त्या ठिकाणी हत्या करण्यात येत आहे, मात्र पोलीस प्रशासनाच्या आता याच्यावर एक अ, सोशल प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी सांगितलं, मी जेव्हापासून आलोय तेव्हापासून साजापूर परिसर असेल या ठिकाणी क्राईम कमी प्रमाणात झाला आहे, मात्र त्यांचं अ, प्रतिक्रिया हो- होत नाही. तर काल रात्री पुन्हा अ, खुनाची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे आणि पुन्हा आता सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. नेमकं आता पोलिसांपुढे मोठं आव्हान झालंय की नेमकं ही घटना, क्राईमची घटना जी आहे तर ह्या याला कसा अ, अ, थांबवता येईल. विद्युत राजळे, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.